विनोद, नक्की वाद कसला आहे, मुद्दा काय वादाचा?
नक्कीच जर पाहिलं तर या ठिकाणी रॅली जात असल्याचं प्राथमिक माहितीवरून त्या ठिकाणाहून रॅली जात असल्याचं सांगण्यात आलं होतं. काही त्या ठिकाणचे जे ग्रामस्थ होते.
निश्चितच विनोद, आणि आता याच्यावरून आता पोलीस कोणाला ताब्यात घेत आहेत, नक्की कारण काय झाली की दगडफेक जरांगेंच्या मातोरी गावात केलेलं आहे ते बघणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. जालन्यातील मातोरी गावात दगडफेक करण्यात आलेली आहे. काही लोकांकडून ही दगडफेक करण्यात आली, अज्ञात लोक होती, मात्र या दगडफेकीमुळे एकच धावपळ उडाली. दगडफेकीचं कारण मात्र अस्पष्ट आहे. पोलिसांकडून आता तपास सुरू आहे. काही लोकांकडून ही दगडफेक करण्यात आलेली आपण बघतोय. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचं जालन्यातील मातोरी गावातील जे घर आहे तिथेही दगडफेक झालेली आहे. काही लोकांकडून दगडफेक करण्यात आलेली आहे. दगडफेकीमुळे मात्र एकच धावपळ उडालेली आहे. दगडफेकीचं कारण मात्र अस्पष्ट आहे. पोलिसांकडून तपास सुरू आहे. फक्त मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या ज्वलंत प्रश्न आहे. ओबीसी आणि मराठ्यांमध्ये संघर्ष सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण बघतोय की मराठा आंदोलक मनोज जरांगेंच्या जालन्यातील मातोरी गावात ही दगडफेक झालेली आहे. काही अज्ञात लोकांकडून ही दगडफेक करण्यात आलेली आहे. मात्र का दगडफेक केली याचं कारण मात्र समोर आलं नाही. मात्र हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय मातोरी गावातून. 13 जुलैपर्यंत मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी सरकारला आता मुदत दिलेली आहे. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशावरून, सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावरून, कायदा करण्यावरून हे सगळी पार्श्वभूमी असतानाच आता मनोज जरांगेंचं जे मातोरी गाव आहे, जे जालना जिल्ह्यात येतं, त्या मातोरी गावात दगडफेक झालेली आहे. काही लोकांनी ही दगडफेक केलेली आहे. इकडे जालन्यामध्ये ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंनी देखील उपोषण केलं 10 दिवसांचं. त्यानंतर ओबीसी आणि मराठ्यांमध्ये एक प्रकारे संघर्ष पेटलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता ही जी दगडफेक झालेली आहे मातोरी गावात, ती कुणी केली, कुठल्या कारणासाठी केली, याबाबत आता पोलीस तपास करतायत. मात्र कारण स्पष्ट दगडफेक करण्यात आलेली आणि कोणी केलेली आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमच्या प्रतिनिधी विनोद जिरे आपल्यासोबत आहे. विनोद, कोणी दगडफेक केलेली आहे, कारण काय समोर आलेलं आहे काय, आणि गावामध्ये आता पोलीस आलेले आहेत का, काय नक्की हा सगळा प्रकार आहे?
नक्कीच जर पाहिलं तर ह्या अतिशय खळबळजनक बातमी म्हणावी लागेल. बीडच्या मातोरी गावामध्ये ही घटना घडलेली आहे आणि त्या ठिकाणाहून काही लोक जात असताना या मातोरी गावामध्ये दगडफेक झालेली आहे. पोलीस सध्याला घटनास्थळी दाखल झालेले आहेत. मात्र सध्याला तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. त्या ठिकाणी जो वाद आहे तो वाद त्या ठिकाणी निवळलेला नाही, त्यामुळे पोलीस देखील दाखल झालेले आहेत आणि त्या ठिकाणी जे शांतता राखण्याचं आवाहन देखील पोलिसांकडून केलं जात आहे.
विनोद, नक्की वाद कसला आहे, मुद्दा काय वादाचा?
नक्कीच जर पाहिलं तर या ठिकाणी रॅली जात असल्याचं प्राथमिक माहितीवरून त्या ठिकाणाहून रॅली जात असल्याचं सांगण्यात आलं होतं. काही त्या ठिकाणचे जे ग्रामस्थ होते.
निश्चितच विनोद, आणि आता याच्यावरून आता पोलीस कोणाला ताब्यात घेत आहेत, नक्की कारण काय झाली की दगडफेक जरांगेंच्या मातोरी गावात केलेलं आहे ते बघणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.